Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
येणारी जे निवडणूक आहे नगर परिषदची, या ठिकाणी महिला ओबीसी या अध्यक्षपदासाठी आरक्षण सुटलेलं आहे, तर तुमच्या मोठ्या नेत्याची या ठिकाणी संधी हुकलेली आहे, तर आपल्याला काय वाटते, आपण या ठिकाणी दुसरा चेहरा जर आला आणि तुमचे जर या ठिकाणी सत्तावीस उमेदवार जर आले तर ते कशा पद्धतीने निवडणूक लढणार आहेत?
जरी उमेदवार आमच्या नेत्याचे संधी हुकलेली असेल तरी आमचे नेते किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ग्रुप हे एक परिवाराच्या पद्धतीने या आतापर्यंत वागत आलेलं आहे. यापुढे सुद्धा परिवार म्हणूनच आम्ही एकत्र राहणार आहोत. आमच्या परिवाराचे मोठे नेते, जिल्ह्याचे उप माजी उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पदमवार हेच आमचे नेते आहेत. त्यांनी पक्षश्रेष्ठींनी जे ठरवून शहराचा नगराध्यक्षाचा उमेदवार निवडतील तो आमच्याकरता सर्वांकरता मान्य राहील. त्याच्यामध्ये आम्ही काही
वार्ड क्रमांक तीन मध्ये आपण या ठिकाणी इच्छुक उमेदवार हो अशी सर्वकडे चर्चा आहे, तर आपल्याला पक्ष या ठिकाणी उमेदवारी देणार आहे असं वाटते?
आमची मागणी आहे पक्षाकडं, पक्षाला आम्ही विनंती करायलो, पक्ष आमची मागणी मान्य करेल अशी आम्हाला पक्षाकडून अपेक्षा आहे. पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांची दखल घेत असतो. आतापर्यंत आम्ही काही नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व केलं नाही, पण जनसामान्याच्या सेवेमध्ये आम्ही अहोरात्र असतो. सकाळ, दुपार, संध्याकाळ, पाऊस, पाणी, वारा, ऊन काही जरी असलं, रात्र नाही दिवस नाही, आम्ही काहीही न बघता लोकांच्या हॉस्पिटलचे कामं असतील, तहसीलचे असतील, नगरपालिकेचे असतील, पोलीस स्टेशनचा विषय असेल, एक कार्यकर्ता म्हणून कधीही हिराहिरीनं पुढे काम करतो. ज्या वेळेला गरज पडली त्यावेळेला आम्ही पदमवार साहेबांच्याकडे सुद्धा हाक दिलेली आहे आणि अहोरात्र आम्ही प्रयत्न करीत असताना आम्हाला जेव्हा
वार्ड क्रमांक तीन हा काँग्रेस पक्षाचा गड मानला जातो. त्या ठिकाणी सतत तीन वेळेस या ठिकाणी पाहू शकता काँग्रेसचाच उमेदवार निवडून आलेला आहे, तर आपली कशी छबी असणार आहे? आपण निवडणुकीसाठी नवा एजेंडा या ठिकाणी विकासाचा काय राबवणार?
या आठ नऊ वर्षामध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये मी स्वतः माझ्या परीने होईल तेवढं लोकांच्या संपर्कात आहे, सेवा करण्यामध्ये कमी पडलेला नाही हे मी अभिमानानं सांगू शकतो. या प्रभागामध्ये मी बऱ्याच ठिकाणी रस्त्याचे कामं केलेले आहेत. नरंगल रोडचे हे काम तर अक्षरशः त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि प्रशासनाला प्र-, हैराण करून मी हे नरंगल रोडचं बी एन सीच्या मार्फत जे काम होतं ते काम करून घेतलेलं आहे. अबुबकर कॉलनीमध्ये रोडचे कामं करायला भाग पाडलेला आहे. रफाई कॉलनीमध्ये एक रोड मोठा मंजूर करायला लावलेला आहे, नाल्या मंजूर करायला लावलेले आहेत. सिद्धार्थनगरमध्ये दोन रोड नाल्या मंजूर करून घेतलेले आहेत. सिद्धार्थनगरमध्ये लाईटचे खांब बदललेले आहेत. मोहीन मस्जिदच्या समोर अहमदी कॉलनीमध्ये मस्जिद रोडच्या मध्यभागी असलेले कामं आम्ही करून घेतलेले आहेत. त्यामुळे त्या रोडची शोभा सुद्धा वाढली आणि ज्या रोडवर ऑटो सुद्धा चालत नव्हतं आज त्या रोडवर ट्रॅक्टर आणि रेतीचे गिट्टीचे टेम्पो चाललेत, हे सुद्धा मी अभिमानाने सांगू शकतो.